शहरात चोरी करणाऱ्या एका कुख्यात चोराला आणि त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांना पोलिसांनी अटक केली आहे. ही टोळी फक्त मौजमजेसाठी चोरी करायची. या तिघांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी चोरीच्या सहा दुचाकी आणि एक कार जप्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही काळापासून शहरातील विविध भागातून वाहन चोरीच्या तक्रारी येत होत्या. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन अजनी पोलिसांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी प्रथम टोळीचा म्होरक्या आकाश रामटेके याला अटक केली. त्याची चौकशी केली असता त्याने त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांची नावे सांगितली. नंतर त्यांनाही अटक करण्यात आली. टोळीतील सदस्यांनी सांगितले की ते फक्त त्यांच्या मौजमजेसाठी आणि खर्चासाठी वाहने चोरत असत. ते चोरीच्या वाहनांचा वापर शहरात फिरण्यासाठी आणि त्यांचे छंद पूर्ण करण्यासाठी करत असत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून एकूण सात वाहने जप्त केली आहे, ज्यामध्ये एका कारचाही समावेश आहे. तक्रारदार मोहन आंबुलकर हे घराला कुलूप लावून कुटुंबासह मुंबईला गेले असताना अजनी येथील विश्वकर्मानगर येथून आरोपींनी ही कार चोरली होती.
अ, पोलीस स्टेशन अजनी येथे तीनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अशा अपराध क्रमांक दाखल झालेला होता. नमूद गुन्ह्यामध्ये एक हिरो होंडा टू व्हीलर चोरी गेल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. अशा माहितीच्या आधारे आम्ही रेकॉर्डेड आरोपीस विचारपूस केली असता आम्हाला अशी माहिती पडली की पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणारा आकाश नरेंद्र रामटेके याने नमूद वाहन चोरी केलेले आहे. अशा माहितीवरून आम्ही आकाश रामटेके याला अ, ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्याकडून टू व्हीलर हिरो होंडा कंपनीचे वाहन आम्हाला मिळाल्याने नमूद गुन्ह्यास आरोपीस अटक करून आम्ही एम सी आर केला होता. परंतु त्याला अटक केल्यानंतर आम्हाला अशी गुप्त बातमीदारात माहिती भेटली आहे की सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक घरफोडी झालेली आहे आणि घरफोडीच्या दरम्यान त्यांनी एक फोर व्हीलर वाहन चोरी केलेले आहे. अशा माहितीवरून आम्ही पुन्हा आरोपीचा प्रोडक्शन वॉरंट घेऊन आरोपीस ताब्यात घेऊन पुन्हा पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली असता आरोपीकडून अशी कबुली भेटली की त्यांनी अ, पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडी करून घराचे कडीकोडा तोडून अ, त्याच्यामधून अ, गाडीची चावी अ, घेऊन फोर व्हीलर चोरी केलेली आहे. आणि तसेच आणखीन तपासांती असे माहिती भेटले की त्यांनी हद्दीमध्ये चार ते पाच टू व्हीलर चोरी केलेले आहे. तर आरोपीकडून आम्ही मेमोरंडम पंचनाम्याद्वारे अ, पाच टू व्हीलर सहा टू व्हीलर वाहन जप्त केले आहे व एक फोर व्हीलर वाहन, त्याच्यामध्ये सक्करदरा हद्दीमधील एक वाहन अ, त्यांनी चोरलेले सांगितले.